टक्क्यानं मी गेलो माझं माझा कमी पाचशे टक्क्याचा मुलगा लागला मी ब्याण्णव टक्क्याचा घरी बसलो बापाला सांगतो बाप माझ्या सर्व कष्टाला मी माझा मुलगा शिकला या शासनाच्या व्यवस्थेला मारून टाकलं एक दोन टक्क्याचा माझा मुलगा तर माझ्याने भावना तुम्हाला उठवून आपल्या लेख्या युवकाच्या हातामध्ये आहे तिथे युवक कसा असायला पाहिजे तिथे योग कोणाही राजकारणाच्या हाताखाली न कार्यकर्ता म्हणून राहता असलेला पाहिजे कारण की तिथला जे युवक रात्री त्याच्या त्याच्या खातानाचा किंवा आमदारचा हा दे बेटा रात्री काय झालं तू या गावात कोणती बैठक कुचकून जाऊन सांगणारा नको आपला आता त्यासाठी त्यासाठी माहिती दुधाचं दूध पिलेला लेकरू आणि मराठ्यांचा तिथं लेकरू आपल्या टीम मध्ये घ्या तसंच व्हॉट्सअप मध्ये एक ग्रुप तयार करा आज माझ्या कोणत्या एका दादानं अशी टीप लिहून टाकली होती की आमच्या ग्रुपचा बटालियन ग्रुप आहे त्या बटालियन ग्रुप चालू माशा एका माणसाला देऊन टाकला सोबत त्यांच्या काकाचा फोन आला मजबूत सॉरी म्हणून आम्हाला ते ग्रुप आखून काढावं लागलं कारण कुत्र फुटलं आणि टाकलं काय ता करतात त्याला हे असे माणसं आपल्या ग्रुपला ना ठेवायचे नाही आशा याच्या ठेचा कारण आता हे निर्णय आतापर्यंत तुम्ही आंतरवाडी सराठी गेले मनोज दादापासून जाऊन फोटो काढले मनोज दादापासून आपण व्हिडिओ काढले आज खरी गरज आहे दादाच्या पाठीमागं खंबीर उभे टाकायची आता मी उभे टाकले तर कुणाच्या हेतून उभे टाकले मी दादा संघ फोटो काढतो मला जिल्हा परिषद लढायची मी दादा संघ फोटो काढतो पंचायत समिती मला डबळायची हा तुमच्या मनात काही होता आणि तुम्ही गावात येऊन सांगितलं दादा माझ्या किती ओळखीचा आहे आता तुमची ओळख आणि तुमचा आशीर्वाद आज खरी करायचा आहे त्या महाराष्ट्राचे लोक बारा बोलत आहेत त्याचं उत्तर फक्त माझा दोन एक करता मालक म्हणजे मनोजारंग पाटील देत आहे आता त्याचा उत्तर देण्यासाठी काही घोडे बोलत आहेत तुमचे व्हॉट्सअप काम चालत नाही चष्मे लावून घरात बघायला आणि उत्तर जनते त्याच्या खाली एखाद्या पोराने उत्तर दिलं तर दुसऱ्या गोष्ट लोक म्हणतात तू गप्प आहे तू काय अवकाद आहे का तू काय करतो त्याच्या खाली आपल्या दहा मासानं कॉमेंट पाहिजे हे गप्प रे त्याला आवाज करतो म्हणून गप्पा गप्पा गिळायला तर गटा गट्ट बसायला फेसबुकला टाकायचं मी टाकलं माझ्या गा वाटलं लोकसभेला आमदार किंवा कोण बी टाकते मी खालतारखी मी जाहीर करून टाकली तेव्हा टाकली पाच दिवसा घेऊन टाकले माझं लोक माझं फेसबुकला आता पण आहे पहिले सुरुवात आपल्या बसून करा आणि नंतर लोकांच्या घरात बोट दाखवा मित्रांनो आता ही जी आपण मीटिंग जी आहे तुमच्या ज्या धरून ज्या लोकांना तुम्हाला पटले त्याच्या फोनचे मुद्दे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि सगळ्याच्या अनुमतीला सगळ्या समाजाच्या वतीने घ्यायचे आहेत फलाला म्हणला म्हणून नाही घ्यायचं प्रत्येकाला हा मुलगा जो बिचारा मुलगा आपला ओळखताय दादा तू खूप छान बोलला तुझ्या भावना तू प्रकट केल्या परंतु तुझ्या ते काही मुद्दे काही काकाचे मुद्दे असतील काही आजचे मुद्दे असतील प्रत्येकाच्या मुद्द्याला हात घाला आणि ती आपली आपल्या हिंगोली जिल्ह्याची अंमलबजावणी तिथं मी अंमल करणार मी तिचा करणार नाही हे असे काही मी टाका आणि या गणपती समोर शपथ घेऊन निघा कारण हे आता आपल्याला गरज आहे आपण एकत्र फुटू नाही कुठेही आपण एकत्र कोणा राजकीय पक्षाच्या घेण्यासाठी जाऊन बसू नये मित्रांनो तुमची आम्हाला तुमची आम्हाला सगळ्यांची कल्पना माहीत आहे आज आपल्या लेकरा बाळाच्या हक्कासाठी आपण लढत आहोत आज लेकरा बाळाच्या भविष्यासाठी लढत आहोत आ आ है। पाटी भी है। आज धुरातल्या बांधावर डोसक्यावर टोपलं माझ्या लेकरांच्या शिक्षणासाठी आहे पाठीवर बापाच्या फी भरण्यासाठी आहे हे वेदना जर आपण जर प्रत्येकाला आपल्या धर मनामध्ये धरल्या आज जर आपल्या मायाबापाच्या टाचा जर पाया त्या पाठील्या पाहिल्या त्याची बनेल जर आपल्या डोळ्याचं पाहिली आज झी झालेली बनेल पाहिली आज डोसक्यातले केसर असे किरुळे पाहिले त्याच्यामध्ये गोळीचा कचरा जाऊन बसलेला कधी बापाराच्या डोसक्याला शॅम्पू नाही घडला मित्रांनो कधी नाही घडला सगळं वर्जा कर्जाचं भेटलं लेकराला चांगल्या पद्धतीने शिकायसाठी राजस्थानच्या सिटीमध्ये असो की चांगल्या सिटीमध्ये ठेवलं परंतु ज्या ते पोरग वापस येतो आम्हाला सांगतो बाबा काहीतरी एक दोन टक्क्यानं मी गेलोय माझा कमी पाचशे टक्क्याचा मुलगा लागला मी ब्याण्णव टक्क्याचा घरी बसलो बापाला भेटला सांगतो बाप म्हणतो माझ्या सर्व कष्टाला मी माझा मुलगा शिकला या शासनाच्या व्यवस्थेला मारून टाकलं या शासनाच्या व्यवस्थेला मारून टाकलं एक दोन टक्क्यानं माझा मुलगा तर माझ्या भावना तुम्हाला उठून आपल्या लेखनासाठी आपल्या ताकद जेवढी ताकद आपल्या मध्ये आहे आपल्या मध्ये जो, जो श्वासोश्वास आहे तो आपण मराठी आरक्षणासाठी लढाय एवढ्या परीक्षाचे पेपर दहा दहा हजार दहा हजार देऊन पाहिले हो तरी आमचा मुलगा लागत नाही कारण हे टक्केवारी जर टक्केवारी मध्ये आरक्षण नसतं ना तर आपले मुलगा आज पुढे अधिकारी झाले असते म्हणून या आरक्षणाची आम्हाला आवश्यकता वाटली आम्ही आरक्षणासाठी मुंबई पर्यंत जाण्याची तयारी दाखवली कोणातरी आम्हाला वाशिम मध्ये सांगितलं आम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करतो मित्रांनो आपल्या बाळाच्या नदीवर पाय दिला आपल्या हातात खेळ दिल्यासारखं आहे ते एक दिवस इलेक्शन संपले की दुसऱ्या दिवशी याचिका दाखल खेळ खतम हे फक्त पत्र हे आमच्या मनोज दादा काढून दाखवलं हेच सक्ती आणि हेच सक्ती राहणार आहे दुसरा एक सांगतो आलेलं पोरगा जसं फासवा लटकते तसे बापाचे स्वप्न आणि मायचे स्वप्न तिथं संपून चालेल आणि जरी बाप म्हणते उभ्या आयुष्यामध्ये मी कमावलेली संपत्ती माझी अरे तुमच्या घरामध्ये संतती नसल तर त्या संपत्तीला टाटायचं काय त्या संपत्तीला ताटायचं काय ते बाप आपल्या मराठा समाजाचे बाप सुद्धा होऊन काही नाही या कारणानं सोसायटी केले मित्रांनो तुम्ही तळागडामध्ये जा तळागड जोपर्यंत तुम्ही गावगावामध्ये जाणार ना ग्रामीण भागामध्ये हिरणार ना, ना तुम्हाला मराठा समाजाच्या वेदना कुठेही तुम्हाला समजा नाही का ही वेदना तुम्हाला का सांगत आहे या वेदनेतूनच मनोजी पाटील एक छत्रपती शिवाजी महाराज कर्तृवान आणि निस्वार्थ माणूस आपल्याला भेटणं शब्द आपल्याला पालन करणं गरजे आहे त्याच्या पाठीशी आज गरज आहे पाठीमागे रुपये सगळ्या राजकारणावर पाणी सोडा तुमच्या जे ग्रामपंचायती पंचायती असतील त्याच्यावर पाणी सोडा तुम्ही आम्ही एकत्र व्हा आणि हे काळाची गरज आहे मित्रांनो या हिंगोलीच्या समतीच्या वतीनं सांगतो उठून आपले काय वेळ गैरणं ठरले हे समजून सांगावं जे माझं मी माझे दोन शब्द बोललो जास्त बोललो असं तर मला क्षमा असावी जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज